पोलिसांची गाडी पुढे घ्या जाऊ दे पोलिसांची गाडी बाजूला घ्या साईडची गाडी जी आहे ती बाजूला मध्ये गाडी जमायची नाही कुठलीच गाडी उपस्थित आपल्या सर्वांना आपल्या सर्वांना आपला शूरवीर पाचशे योद्धांचा भीमा बरेगावचा इतिहास आठवतोय आणि इतक्या वर्षापूर्वी जरी ती लढाई झाली असेल तरी दोन हजार आणि दुसऱ्या बाजूला ज्या ज्या पाचशे सूडवीरांनी इकडच्या व्यवस्थेच्या विरुद्ध इकडच्या परिस्थितीच्या विरुद्ध आणि इकडच्या पेशवाईच्या विरुद्ध बंद उकरण्याचं काम केलं होतं त्यांना आपण अभिवादन करायला येतो तेव्हा फक्त महाराष्ट्राला नाही तर भारताला नाही तर आख्या जगाला दाखवून देतो की हे बाबासाहेबांची औलाद अजूनही लढलं आहे केला होता आणि मात केला होता पेशवाईचा आणि आजही आपल्या सर्वांना दाखवून द्यायचंय की समोर किती मोठी परिस्थिती असेल किती मोठी ताकद असेल तरी आज जर इकडे पाचशे लोक बाबासाहेबांचे अनुयायी जमले तर समोरच्याला कापल्याशिवाय राहणार नाही मी काय आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आज जसा आपण विमा कर अभिवादन करायला एवढ्या मोठ्या संख्येने आलो च पद्धतीने आपल्याला हा शौर्याचा इतिहास आणि आपल्याला आपल्या आप समाजाचा लढवय्या इतिहास पुढे घेऊन प्रत्येक क्षेत्रामध्ये घेऊन जायचा आहे आणि भीमा कोरेगावच्या शेर आपण तेव्हाच अभिवादन करू जेव्हा आपण त्यांच्या पद्धतीने त्यांच्यासारखे छातीटोकपणे लढणं शिकू एवढं म्हणून मी माझा दोन शब्द थांबवतो आपल्या सर्वांना एकदा पुन्हा एकदा जय भीम जय समुदाय